तर यासाठी तुम्ही सगळे विजयला मतदान करणार ना? जोरात बोला की. हो हो, विजय तुम्ही निवडून आलात. आता प्रत्येकीने आपलं इंट्रोडक्शन करायचं आहे. नाव, वय नाही सांगितलं तर चालेल. आणि मेकअप कुठला केलात, म्हणजे लॅक्मीचा वापरलात की साधा वापरलात? अच्छा, साधा वापरला. हे सगळं तुम्ही माईकवर सांगायचं आहे बरं का. इथून सुरुवात करतोय आपण. क्रमाक्रमानं प्रत्येकीनं आपापले इंट्रोडक्शन द्यायचे. Okay, ready? Are you ready? Okay, ready, start.
नमस्कार सर्वांना. माझं नाव ज्योती योगेश तावरे. मी हाऊस वाईफ आहे आणि मी मेकअप काही केला नाही, माझा साधा सिंपल मेकअप आहे.
नमस्कार, मी श्वेता संदीप बुधे, नवी मुंबई सानपाडा. मी एक नर्स आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जॉब करते. जॉब सांभाळून मी म्हणजे एक एक नवीन नवीन सांस्कृतिक प्रोग्राममध्ये, परत आपले ब्युटिशियन जे ब्युटिफुल जे इव्हेंट असतात त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट करते. रॉयल ग्रुपमधून मी सौभाग्यवतीचा मला जो ब्युटी क्यून अवॉर्ड्स मिळालेला. Thank you. मंगळसूत्राच्या वाट्या, सासर माहेरची खून, संदीप रावांचं नाव घेते, बुधे घराण्यांची सून. श्वेता संदीप बुधे.
यामध्ये जो सगळ्यात चांगला उखाणा घेईल ना त्याला इथे कॅश प्राईज देईल आणि तो विनर ना तुम्ही ठरवायचा आहे. आता तुम्ही लक्ष द्यायचं आहे की ह्यातला सगळ्यात चांगला उखाणा कोण घेत आहे आणि तो उखाणा घेताना जजेस तुम्ही सगळे आहात. जो जो व्यक्ती सगळ्यात जास्त आणि चांगला उखाणा घेईल त्याला कॅश प्राईज इथे ऑन the spot दिलं जाईल. आता पुन्हा सुरुवात करू उखाण्यापासून. आता नाव सांगायचं आणि उखाणा घ्यायचा आहे.
महादेवाच्या पेंडीवर महादेवाच्या पेंडीवर बेल वाते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून, तुमचं सगळ्याचा मान राखून योगेश रावाचं नाव घेते मान झुकून.
श्वेता बुधे. सौभाग्यवतीचे अलंकार हे काचेचे हिरवे चुडे, सौभाग्यवतीचे अलंकार हे काचेचे हिरवे चुडे, संदीप रावांचं नाव घेते खास Vijay Sale सर यांच्या कार्यक्रमापुढे.
नमस्कार, माझे नाव प्रणाली प्रणाली तुषार लावंड आहे. मी एक ब्युटिशियन आहे आणि आता सध्या हा मला प्लॅटफॉर्म मिळाला, त्याच्यातून एक नवीन संधी मला मिळाली, एक स्टेज डेअरिंग मिळालं आहे. त्याच्याबद्दल मी विजय सरांचं अभिनंदन कर सॉरी त्यांचं मी माझे आभारी आहे. आणि काश्मीरच्या पर्व काश्मीरच्या पर्वतावरती बर्फाच्या राशी, तुषाररावांचं नाव घेते जुईनगर खेळ महोत्सव या दिवशी. माझं नाव श्रुती आहे आणि माझं लग्न नाही झालं आहे.
तुळशीच्या पानावर पाय कसा ठेवू, लग्नच नाही झालं नाव कसं घेऊ.
माझे नाव धनश्री अमोल वागट. मी पण एक मेकअप आर्टिस्ट आहे. मी जुईनगर इथेच राहते. शिराळा तालुक्यात बिळाशी माझे गाव. गावात बांधते बंगला, बंगल्यावर बांधते माडी, माडीवर नेसते साडी, डोक्याला लावते काळा चाप, संपत माझा बाप, दारात लावते जाई, सीमा माझी आई, पाण्याला चालली गवळण, रेखा माझी मावळण, मावळणीच्या हातात नाव, निखिल माझा भाव, भावाच्या हातात बत्ती, अमोलरावांचं नाव घेते, मी त्यांची सौभाग्यवती.
विजयदादांच्या अंगणात आहेत सर्व चमचमणारे तारे. विजयदादांच्या अंगणात आहेत सर्व चमचमणारे तारे. नाव माझं रुपाली, लक्ष द्या सारे. छ रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज, अंगणात जाई आणि जुई. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज, अंगणात जाई आणि जुई. ऋत्विज आणि रेवाचं नाव घेते. हा, रेवा आणि ऋत्वी, राकेश रावांचं नाव घेते, रेवा आणि ऋत्विजची आई. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव तन्वी योगेश बेटकर. मी जुईनगरमध्येच राहते. उखाणा घेते. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, योगेश रावांसाठी आई वडील सोडले. लव्ह मॅरेज आहे.
हॅलो, माझं नाव Sneha Rishikesh Dhage. One bottle two glass, Rishikesh is first class.
केम छो मजामा ना, असं बोलायला पाहिजे ह्या वेशावरून. पण नमस्कार मंडळी, मी एक महाराष्ट्रीयन आहे आणि त्याचा मला फार अभिमान आहे. जय महाराष्ट्र. माझं नाव तारकेश्वरी प्रवीण रणपिसे. मी एक आई आहे, एक सासू आहे, एक आजी आहे. ह्यात मला अभिमान आहे. आणि ह्या कॉन्टेस्टमध्ये कोणी आपलं वय नाही सांगितलं, पण मी सांगेल मी पन्नास वर्षाची आहे. त्याबद्दल मला अभिमान आहे, कारण माझी सुंदरता मी टिकवून ठेवले. आणि माझ्या सुंदरतेचं तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही सांगा. प्रेक्षक आधी प्रेक्षकांचे जे मत असतात तेच जजेसपर्यंत पोहोचतात, ठीक आहे. आणि नाव घ्यायचं म्हटलं तर तीस बत्तीस वर्षापासून एकच नाव घेते, दुसरं नाव येत नाही मला. काचेच्या वाटीत घट्ट दही, प्रवीण रावांची माझ्या मंगळसूत्रावर सही. धन्यवाद.
माझं नाव प्रज्ञा गायकवाड. मी एक ब्युटिशियन आहे. मेकअप करायला आवडतं. गुलाबाचे फुल दिसायला ताजे, खेळ महोत्सवमध्ये बोलवलं सौभाग्य माझे.
नमस्कार, माझं नाव तृप्ती सुशांत माने. मी एक हाऊसवाईफ आहे आणि मी आधी एक इव्हेंट केलेली आहे पुण्यामध्ये, त्याआधी खूप भाग्य आहे माझं. आणि माता पार्वतीसारखे व्हावे माझे, माता पार्वतीसारखे सॉरी माता पार्वतीसारखे व्हावे महादेवासारखे आरक्षण, माता पार्वतीसारखे व्हावे महारा महादेवासारखे आरक्षण. माझे सुशांतराव सुशांतरावांचं उदंड आयुष्य लाभो, स्वामीचरणी प्रार्थना.
असा हा नाव घेण्याचा कार्यक्रम होता, परंतु काही काही महिला ज्या आहेत त्या नाव घेताना थोड्या गडबडल्या, पण याचा अर्थ त्यांचं प्रेम नव्हतं असं नाहीये. आणि म्हणून बक्षीस कोणाला द्यायचं तुम्ही ठरवायचंय. कोणाला बक्षीस देऊया? कोण कोण ती कोण? ही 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 म्हणजे कोण? अरे नाव काय, नाव काय, नाव काय? पुन्हा एकदा तुम्ही पुढे यायचंय, पुन्हा एकदा तुम्ही पुढे यायचंय. दोन महात्मा गांधी आहेत बरं का. हा दिला, तुम्ही स्टेजवरती या लवकर, तुम्ही स्टेजवरती या. तुम्ही बक्षीस योग्य दिले का? मग टाळ्या वाजवा ना जरा जोरदार. <clears throat> तुम्हाला पुन्हा नाव घ्यायचं आहे, तुम्हाला हे नाव पुन्हा घ्यायचं आहे, कारण तुमचं नाव प्रत्येकाच्या मनामध्ये कोरलं गेलंय. आणि बक्षीस द्यायला खास आताच विमानाने उतरल्यात, लेट त्यासाठी झाला कारण ट्रॅफिक फार आहे, फ्लाईट लेट आहे, तरी वेळात वेळ करून ते आलेले आहेत, फार बिझी शेड्यूल आहे. तर त्यांना मी खास बोलवतोय विजयच्या आईंना, त्या बक्षीस देतील. पण थांबा एक मिनिट, तुम्ही तुमचं नाव सांगा आणि उखाणं तुमचं परत घ्या. घेणार ना?
माझे नाव धनश्री बागट. शिराळा तालुक्यात बिळाशी माझे गाव. गावात बांधते बंगला, बंगल्यावर बांधते माडी, माडीवर नेसते साडी, डोक्याला लावते काळा चाप, संपत माझा बाप, दारात लावते जाई, सीमा माझी आई, पाण्याला चालली गवळण, रेखा माझी मावळण, मावळणीच्या हातात नाव, निखिल माझा भाव, भावाच्या हातात बत्ती, अमोल रावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
बाकी या नावावर अमोल अमोलराव खुश झाले होते का हो? लग्नाला किती वर्ष झाली? अरे वा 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 वा.
कसं आहे बघा, आपण हे बक्षीस देतोय, कोणी गैरसमज करून घेऊ नका. ह्याचा अर्थ असा नाहीये की हे बाकी चांगला परफॉर्मन्स केला नाहीये, ह्यांनी सुद्धा चांगला परफॉर्मन्स केलाय. त्या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा टाळ मी टाळ्या वाजवा.
काय माहिती आहे, स्पर्धा असते आणि खेळ असतो. त्या स्पर्धेमध्ये कोणतरी जिंकणार आणि कोणतरी हारणारच आहे. पण ह्या स्टेजवरती उभं राहून ना बोलायचं ही धमक कोणामध्ये कधी येईल आणि नाही येईल माहित नाही. पण ह्या जजेसचे तुम्ही आभार माना. ह्या राणी आहेत, त्या राहुल आहेत, हे जे सगळी लोक आहेत ना, ह्या सगळ्या लोकांनी हा जमवलेला प्रेम आहे, हा प्रेम मोहल्ला आहे आणि त्या प्रेम मोहल्ल्यामध्ये आपण राहतो आणि हे आपलं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाच्या माध्यमातून आपल्या ताई, आई, बहिणी या स्टेजवरती चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स करत असतात. हे पैसे नाही आहेत, हे प्रेम आहे आणि ते त्यांना भेटलंय, ते त्यांचं भाग्य आहे. त्याच्याबद्दल त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद तुमचं. पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा
म्हणून आपल्या कार्यक्रमाचं नाव काय आहे? चला विजय बोलवतोय. आलं लक्षात का? आपल्या कार्यक्रमाचं नाव काय? चला विजय बोलवतोय. आणि म्हणून विजयी ताई, तुमचं आम्ही